नेर येथील बहिरम नगरातील गुरुदेव प्रार्थना मंदिरात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज व कर्मयोगी गाडगेबाबा यांच्या 65व्या पुण्यतिथी स्मृती दिनानिमित्त संतांच्या प्रतिमेसमोर ज्येष्ठ नागरिक मंडळाचे अध्यक्ष शामराव पिंपळकर यांच्या शुभहस्ते कलश स्थापना करण्यात आली. यावेळी दी इंग्लिश हायस्कूलचे माजी प्राचार्य उदय कांतोडे यांचे ग्रामगीतेवर प्रवचन केले. काल्याचे कीर्तन चंद्रशेखर वैद्य यांनी केले. कीर्तनानंतर गुरुदेव मंडळ व महिला मंडळाकडून काल्याचे व भोजनाचे आयोजन करण्यात आले. यावेळी गुरुदेव मंडळाचे उदय कांतोडे, मारुतराव विठोले, अंबादास भड, अशोक गिरी, दत्तोपंत भोयर, लक्ष्मण खानवे व अन्य महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक उदय कांतोडे, सूत्रसंचालन दत्तोपंत भोयर, पाहुण्यांचे आभार प्रवीण चांदोरे यांनी मानले.
संत तुकडोजी बाबा आणि गाडगे बाबा विदर्भाला लागलेले महान रत्न आहे, ज्यांच्यामुळं घराघरामध्ये भक्ती जाऊन पोचली. अंधश्रद्धेवर कडाडून टीका करणारे गाडगे बाबा आणि देव कसा आहे, देव कुठे आहे, कसा मिळतो याच्यावर सविस्तर चिंतन मांडणारे गाडगे बाबा, ज्या तुकडोजी महाराजांनी ग्रामगीतेच्या माध्यमातून जगाला नवे ते ज्ञान सांगितलं. ज्ञानेश्वरी, गीता या सर्व ग्रंथाचा समन्वय म्हणजे ग्रामगीता आणि ही ग्रामगीता पोचवण्याचं काम, ग्रामगीतेचे विचार पोचवणाऱ्याचं काम ज्या तुकडोजी बाबांनी केलंय, ती ग्रामगीता आज जगाला तारू शकतं. तीच ग्रामगीता आज जगाला तारण्याकरिता या कोरोना काळ असो की यापेक्षाही मोठं संकट असो, या संकटाची सर्व उत्तरं जे मिळतील ते फक्त ग्रामगीता आणि फक्त ग्रामगीतेमध्ये.
नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.